बोबडे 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 शब्द बोलू लागली. पहिला शब्द मुखात आला बाबा. आणि त्याच चिमुकलीने ज्यावेळेला किचनमध्ये प्रवेश केला आणि आपल्या हाताने पोळी बनवायला घेतली, पोळी. आणि ती पोळी पहिली पोळी बनवलेली आपल्या बापाला वाढवू लागली महाराज. ती पोळी बापाला ज्या वेळेला वाढली, ते बापाने जी ती पोळी बघितली, अर्धी कच्ची होती आणि अर्धी जळालेली होती. बापाने परत नाही केली महाराज, नाही केली. बापाने ती पोळी घेतली आणि आनंदाने खाऊ लागला. का माझ्या लेकीने ती पहिल्यांदा बनवली आहे. ज्यावेळेला मुलगी विचारते, बाबा कशी झाली बेटा, अगदी सुंदर झाली ग, सुंदर झाली. मुलीला आनंद होतो आणि मुलगी पुन्हा तिथे किचनला जाते, पुन्हा पोळ्या बनवते. बनवता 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 सुंदर पोळी बनवायला लागते. बालपणाच्या सगळ्या गोष्टी तो बंद खोलीत आठवतो तो बाप. ज्यावेळेला मी कामावरती जायचो, संध्याकाळी घरी यायचो ना, घरी आत प्रवेश केल्या केल्या पाण्याचा ग्लास जर माझ्या समोर कोणी आणला असेल तर माझ्या लेकीने माझ्या समोर आणलाय, बाबा पाणी प्या. सोफ्यावरती बसलोय, माझं मस्तक जर दुखत असेल तर मस्तकावरती बाम जर कोणी लावला असेल तर माझ्या लेकीने मला लावलाय. जेवणाचं ताट तयार झालंय, जेवणा अगोदरची गोळी जर असेल त्या गोळीची आठवण करून देणारी माझी लेक आहे महाराज. जेवण झाल्यानंतर गोळ्यांची आठवण पुन्हा करून देणारे माझी लेक आहे. माझ्या अंगावरती जर घाम आला असेल, चेहऱ्यावरती घाम आला असेल तर घाम पुसणारे माझे लेक. माझी चिमुकली एका क्षणात परकाच्या घरीच चालली आहे, परकाच्या घरी चालली आहे. सगळ्या बालपणातल्या गोष्टी स्मरण करतो तो बाप. अरे विचार करा, पाच रुपयाचा पेन बाजारात आपण विकत आणतो, खिशाला लावतो श्रोतेजन. जो पेन दुसऱ्याने मागितला तो पेन द्यायला दहा वेळा विचार करतो आपण. ती लेक आपल्या घरी जन्माला आली, अठरा वर्ष आपल्या घरात थांबली आहे. ज्या पेनला द्यायला आपण दहा वेळा विचार करतो त्या लेकीला परक्याच्या घरात देताना त्या बापाचं मन काय म्हणत असेल विचार करा, विचार करा. त्या बापाचं हृदय काय म्हणत असेल, जिला मी लहानपणापासून लाडाने सांभाळलं, गुन्ह्या गोविंदाने राहिली, आज ती परक्याच्या घरात चालली. कसं आहे ते घर, कसं राहील, कशी जाईल ती मुलगी, अरे माझ्या घरातली सवय तिला.
ढस ढस तो बाप रडल्याशिवाय राहत नाही हो. म्हणून जीवनामध्ये म्हणून जीवनामध्ये लेक पाहिजे श्रोतेजन, लेक पाहिजे. म्हणून म्हटलंय, ढिकरी मारी लाडक बाई लक्ष्मीनो अवतार, ए सुवे तो रात पडीने जागे तो सवार. दिकरी मारी लाडक बाई लक्ष्मीनो अवतार, लक्ष्मीचा अवतार म्हटला गेलाय मुलगीला. हो, जेव्हा ती झोपते ना तेव्हा वाटतं हा रात्र झाली आता झोपायला हरकत नाही. आणि जेव्हा ती उठते ना, हा सकाळ झाली बरं का, सकाळ झाली. डिकरी मारी लाडक बाई लक्ष्मीनो अवतार, लक्ष्मीचा अवतार म्हटला गेलाय लक्ष्मीचा. म्हणून जीवनामध्ये कन्या असली पाहिजे, कारण मनुष्य जन्माचं खरं सार्थक जर करून घ्यायचं असेल तर हिंदू धर्मामध्ये कन्यादानाला प्रथम प्राधान्य दिले श्रोतेजन हो. ज्याच्या हातून कन्यादान झालंय त्याला आपोआप स्वर्गाची प्राप्ती झाली असं समजून घ्या. प्राप्ती झाली.